नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण सौंदाण्याहून जेजुरीला आणि म, पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी अ, जत्रेला चाललो आहोत. तर आपण आज सर्वजण आमची संपूर्ण फॅमिली आहे, तर आपण हा ब्लॉग बनवतो आहे आणि आज इथून निघालो आहे. संध्याकाळी शिर्डीला साईबाबाचं दर्शन घेणार आहोत. तर सर्वांनी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री महाकाल.
मेनचे का ते मेनचे? चला या काळी बसती बघ का.
सर्वांनी आवाज द्या, जय खंडोबा महाराज की. आपण आता शिर्डीमध्ये आलेलो आहोत आणि आता साईबाबाचे दर्शन घ्यायला आपण जात आहोत. सर्व फॅमिली मेंबर्स आहेत. साईनाथ महाराज की. आता आपण साईबाबाच्या मंदिराकडे जात आहोत. हे आपले सिस्टर आणि आपल्या या दोन्ही भाच्या पण आपण त्यांना शिर्डीच्या साईबाबाच्या मंदिराकडे घेऊन जात आहोत. साईबाबा मंदिर. साईबाबा मंदिर, बसस्थानक, भक्त निवास. आपण आता मध्ये मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे आणि आता आपण मध्ये अ, साईबाबाच्या दर्शनाला जात आहोत. श्री साईबाबा दर्शन रांग संकुल, शिर्डी. हां, आपण आता शिर्डीमध्ये आहोत. शिर्डीमध्ये आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. हा ओम बघा तुम्ही, वरतीपर्यंत ओम लिहिलेला आहे. ए इकडे पाहता बरं सर्वांनी. ताई इकडे पाय ना. ओके, या ठिकाणी जर बघितलं ना, तर खूप छान पद्धतीने असं बनवलेलं आहे. शिर्डी साईनगरमध्ये साईबाबाच्या मंदिरामध्ये आहे. तसं मोबाईल तर अलाउड नाही आहे या ठिकाणी, पण आपण आतमध्ये आता बाहेर बाहेरून आतमध्ये घेऊन आलो आहे मोबाईल. आणि या ठिकाणी गार्डन वगैरे, तर खूप छान पद्धतीने हे पाठीमागे मंदिर आहे साईबाबांचं. आणि या ठिकाणी इकडे हा बाहेर आपला हायवे. धन्यवाद मित्रांनो. ओम साईराम. हम्म जेवायला खूप गर्दी आहे. साईबाबाचं दर्शन घ्या मित्रांनो. आपण आता लाईनमध्ये आहोत, जेवण करण्यासाठी चाललेलो आहोत. अप. आपण आता भोजनालयामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भोजन दिल्या जातं साई भक्तांना. पूर्ण भारतातून वेगवेगळ्या राज्यांमधून साई भक्त आलेले आहेत आणि परदेशातून पण आलेले असतात. आपण आता या ठिकाणी जेवायला बसलेलो आहे आणि थोड्याच वेळात तिथे वाढण्यासाठी येत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपल्या पाठीमागे साई भक्त आलेले आहेत शिर्डीमध्ये. सर्वजण जेवायला बसलेले आहेत.
जेवण करून प्रसाद भोजनालयातून निघालेले सर्व साई भक्त आता रिटर्न निघालेले आहेत. स्वच्छता खूप आहे या ठिकाणी. झाडं पण जर बघितले तर खूप छान आहेत, दाट असे झाडं लावलेले आहेत. जेवण खूप छान होतं. आपण आताच भोजन करून बाहेर निघालेलो आहोत आणि आता आपण शिर्डीतून रवाना होऊन आपण शनी शिंगणापूरकडे निघालेलो आहोत. निघणार आहोत आपण थोड्या वेळातच. आज रात्री रात्रीच आपण शनी शिंगणापूरला जाऊन शनिदेवाचं दर्शन घेऊन आणि लगेच तुळजापूरकडे रवाना होणार आहोत. जय श्रीराम, जय साईराम. नमस्कार मित्रांनो, आज एकवीस एप्रिल संध्याकाळी सात वाजता आपण शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण शनी मंदिराकडे म्हणजेच शनी शिंगणापूरला शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. या इथं आपली ही गाडी उभी आहे आणि बाकीचे पण मंडळी म्हणजे आमची फॅमिली संपूर्ण आहेच. आपण थोडक्यात हा शनी शिंगणापूरचा पण ब्लॉग बघूया. हे आपले पंकज भाऊ आहेत, गाडी ड्रायव्हर आहेत. ही आपली गाडी आहे आणि सौंदाण्याहून आज दुपारी सकाळी दुपारी आपण चार वाजता इथून निघालो होतो सौंदाण्याहून. संध्याकाळी सात वाजता शिर्डीच्या साईबाबाचे दर्शन घेतले आणि आता शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. रात्रीचे साधारणतः साडे अकरा वाजलेले आहेत. ताऊ माऊ चला पटकन. ही आपली संपूर्ण फॅमिली, दाजी, ही माझी आई, ही माझी मोठी काकू,
लहान काकू. लावून घेतली
ही लहान काकू, या ताऊ माऊ आणि ही आमची मोठी दीदी ज्योती अक्का, ही माझी लहानी बहीण पल्लवी.
साडी बिन साडेतीन मी नाही पाहू सकाळी
तुझं नाव सांग बाई. शिवकन्या. ही आमची नात म्हणता येईल आता आम्हाला, कारण ही माझी मोठी बहीण आहे तर तिची नात आहे ती. चला आपण इकडं माझे वडील आणि माझे एक मोठे काका बसलेले आहेत. हे शनी मंदिर नाही आहे, शनी मंदिर पुढे हा गेट आहे. हा शनी प्रसाद, पूजा तेल भांडार वगैरे या ठिकाणी मिळतं आपल्याकडे शनी शिंगणापूरला. जर तुम्ही इथे आलात तर चोवीस तास चालू असतात दुकानं. बघा मित्रांनो, जर तुम्ही कधी शनी शिंगणापूरला आलात तर दुकानं तर चोवीस तास चालू असतात आणि मंदिर पण चोवीस तास ओपनच राहतं. हा गेट आहे, प्रशस्त असा गेट बनवलेला आहे. ओम नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड सबुतम तम नमामि शनैश्चरम. शनिदेव महाराज की जय. सब दुख सब अपने हाथ में है, अच्छे कर्म करो. खूप छान असं मंदिर बनवलेलं आहे, तुम्ही लाइटिंग बघू शकतात. थांबा
त्यांच्याकडे दोन दे.
भाई साहब, कहाँ से आए?
थांबा बरं का, बघा इकडं. ओके.
खूप छान असं मंदिर बनवलं आहे. आणि ह्या बाजूला जर बघितलं तर मंदिराचा हा पाठीमागचा म्हणजे आज बाजूचा परिसर आहे. आणि ह्या ठिकाणी इकडेही नदी गेलेली आहे. तर नदीचं स नदीसुद्धा खूप स्वच्छ आहे. आणि नदीच्या दोन्ही बाजूला जर बघितलं तर तिकडच्या बाजूला पण गार्डन तयार केलेलं आहे आणि किनाऱ्याला झाडं वगैरे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. या बाजूला पण जर बघितलं तर उभं राहण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी प्रशस्त अशी जागा बनवलेली आहे. आणि किनाऱ्याला इकडनं पण गार्डन बनवलेलं आहे. मंदिराच्या असे चारही बाजूला गार्डन तयार केलेले आहे आणि सुशोभित असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहेत. सुंदर अशी जागा आहे, खूप छान. म्हणजे आज शनी शिंगणापूरला येऊन खूप छान वाटतंय. हा मनोरा जर बघितला तर रात्रभर लाईट चालू असते आणि खूप छान पद्धतीचा असा दिसतोय. तुम्ही सर्वजण येऊन शनिदेवाचं दर्शन घेऊ शकतात. आपण शनिदेवाच्या दर्शनाकडे आता जातोय. हो, या सर्व आया पूजेचं ताट घेऊन आलेले आहेत शनिदेवाची पूजा करण्यासाठी. या बाजूला आपण जर बघितलं ही नदी, मंदिर खूप छान बने छान पद्धतीने बनवलेलं आहे.
तिकडे कोणता दिवस आहे?
माऊ, तेल विक्री कक्ष आहे हे. आपण आता मध्ये मेन मंदिराकडे जातोय. मेन मंदिराकडे जात आहोत आपण आता सर्वजण. ही आपली संपूर्ण फॅमिली. चला आता माऊ पटापट.
नारळ इथे टाकायचे आहेत. रात्रीचे बारा वाजले आहेत, त्यामुळे गर्दी नाहीच आहे. आम्हीच आहोत आता मंदिरामध्ये. आपण चौथऱ्याकडे जात आहोत. हा समोर हा समोर चौथरा आहे. श्री शनेश्वर महाराज की जय. तेल या ठिकाणी अर्पण करायचं आहे. हा तेल इथे व्हायचं आहे. हा शनिदेव भगवानचा चौथरा आहे. ओम शम शनेश्वराय नमः. सर्वांनी शनिदेवाचं दर्शन घ्या. शनिदेव भगवान की. चला सर्वांनी आता पूजा करायची आहे. तात्या थोडस तुम्ही पुढे या आणि तुम्ही मागे जा. सर्वांनी आवाज द्या, शनेश्वर भगवान की. गणपती बाप्पा, राधा कृष्ण, विठ्ठल रुक्मिणी, महालक्ष्मी. खूप छान असा मंदिर सजवलंय. महंत वै वै उदासी महाराज, हनुमंतराय. ओम शम शनेश्वराय नमः. जय हनुमान, जय श्रीराम.
या ठिकाणी देणगी कक्ष आहे. जर तुम्ही रात्रीचे आलात आणि तुम्हाला इथे मुक्काम करायचा असेल तर इथे असा प्रशस्त असा हॉल आहे आणि इथे काही भाविक भक्तगण आलेले आहेत, तर ते आज मुक्कामी इथे थांबलेले आहेत. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. आपण आता बाहेर जात आहोत. गार्डनमधून चालताना खूप छान वाटतंय. आपण बाहेर जातोय आता शनी मंदिराच्या. ए ताई तिकडे जेवाय घे का? बर दादा तुम्ही इथलेच का? शनी शिंगणापूरचेच. थांबा ना, म्हणजे रात्रीचे साडेबारा वाजता आहे. आता आपण शनी मंदिरातून शनिदेवाचे दर्शन घेऊन निघालेलो आहोत आणि आता आपण तुळजापूरकडे रवाना होतोय. सकाळी आपण तुळजापुरात तुळजाभवानीचे दर्शन घेणार आहोत. उद्या बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, उद्या सकाळी आपण तुळजापूरला असणार. उद्याचा ब्लॉग उद्या बघूया. जय श्री शनिदेव महाराज की जय.